Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
विकास की नैय्या संग्राम भैय्या निलेश बांगरे. प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये महायुतीचे उमेदवार संग्राम जगतापांच्या प्रचारार्थ उत्स्फूर्त प्रतिसाद. महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये सामाजिक कार्यकर्ते निलेश बांगरे यांच्या नेतृत्वाखाली प्रचार फेरी काढण्यात आली. या प्रचार फेरीला नागरिकांनी भरभरून असा प्रतिसाद दिला. तर आमदार संग्राम जगताप हे सर्वाधिक लीडने विजयी होतील असा विश्वास व्यक्त करत विकास की नैय्या संग्राम भैय्या अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. प्रभाग पंधरा मधील गाझीनगर, संजयनगर, महात्मा फुले वसाहत, घरकुल परिसरात फेरी काढण्यात आली. या प्रसंगी विकास गवळे, शंकर पंडित, राजू मामा जाधव, वसीम शेख, आदित्य अडागळे, सूरज गवळी, सुनील जुन्नी, पोपट घाडगे, श्याम घोगरे, सागर आल्हाट, सदानंद साठे, सुभाष वाघमारे, बाबू वाघमारे, प्रदीप गवळी, सागर घोगरे, सूरज आकसे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र विधानसभा जे इलेक्शन आता लागले आहेत, नगर शहराचे कार्यसम्राट आमदार आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय श्री संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारार्थ आज आम्ही प्रभाग पंधरामधील संजयनगर, गाजीनगर, महात्मा फुले वसाहत या परिसरात आज आम्ही फेरी घेतली. स्वयंस्फूर्तीनं नागरिक आमच्यासोबत सहभागी झालेत. भैयांनी आतापर्यंत केलेली विकास कामांची गिनती त्यांनीच आम्हाला सांगितली की भैयांच्यामुळे आम्हाला चांगले रस्ते मिळालेत मिळत आहेत, पाण्याची सुविधा आली, आज लाईट मिळाली. आज नगर शहरातला ह्या असा परिसर आहे म्हणजे आज शेवटचा मतदार म्हणलं तरी वावगं ठरू नये. नगर शहरातल्या खेडो जशी खेड्यापाड्याची परिस्थिती होती, इथं रस्ते नव्हते. आज तिथं बारा बारा मीटरचा सिमेंट कॉन्क्रीटचा रोड होतोय. ह्याच्यापेक्षा अजून काय प्रगती पाहिजे होती? जे लोक आज तुम्हाला माझ्या आसपास दिसतात, यांचे जे पत्र्याचे घर दिसतात ते पत्र्याचे घर नसून त्यांची फार मोठी बिल्डिंग, तेहतीस तेहतीस फ्लॅटचे अशा दहा बिल्डिंग शासनाने मंजूर केल्यात. त्यांच्यामध्ये परिसरातले स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि आमदार साहेब यांचा फार मोठा पुढाकार आहे. हे आत्ता हे लोक तुम्हाला हे पत्र दिसत आहेत, परंतु येत्या पुढच्या वर्षभरात ते लोक आपापल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये राहायला देईल आणि हे सर्व विकास कामं भैयांमुळे शक्य आलेत. नगरकारांची नगरकारांची एक अशी जाण आहे की विकास की नैया संग्राम भैया आणि विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा. तर मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून संबंध नगरकरांना एक आवाहन करतो की व्यक्ती पाहून मतदान करू नका, तर विकास पाहून मतदान करा.
आज आमदार संग्रामभाईंच्या यांच्या प्रचारार्थ काटोन खंडोबा आणि संजयनगर महात्मा फुले वसाहत या ठिकाणी प्रचार सुरू असताना त्यांच्या विकास कामावर लोकांनी भरघोस असा आम्हाला प्रतिसाद दिला आणि यावेळेस संग्राम भैयाच्या कामांना अ, अ, प्रतिउत्तर म्हणून मत मताधिक्याने त्यांना भरघोस मताधिक्याने निवडून आणणार असा अ, विश्वास आहे आम्हाला.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.